नमस्कार मित्रांनो, चौदा सप्टेंबर हिंदी दिन. नूतन विद्यालय शिक्षण संस्था संचालित श्रीमती लक्ष्मीबाई लालजीरामजी नूतन कन्या प्रशाला व श्रीमती तेजीबाई कन्हैयालाल अग्रवाल उच्च माध्यमिक विभाग हिंदी दिनाच्या निमित्ताने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी प्रशालेच्या मुख्याध्यापिका आदरणीय पाटील मॅडम, प्रशालेचे उपमुख्याध्यापक आदरणीय कपाटे सर, प्रशालेचे पर्यवेक्षक आदरणीय घोगरे सर, प्रशालेतील हिंदी विभाग प्रमुख श्रीयुत नागेश देशमुख सर, सौभाग्यवती सुषमा दामा मॅडम आणि या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आदरणीय कदम सर यांची व्यासपीठावर प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात हिंदी साहित्य सम्राट मुन्शी प्रेमचंद यांच्या प्रतिमापूजनाने झाली. याप्रसंगी प्रशालेतील विद्यार्थिनींनी हिंदी विषयाचे महत्त्व सांगणारे अतिशय सुंदर नृत्य सादर केले. हिंदी विषयाचे महत्त्व, हिंदी विषयाची जी काही महती आहे ती नृत्याद्वारे त्यांनी प्रकट केली. तर पाहूयात विद्यार्थ्यांनी सादर केलेला अतिशय सुंदर नृत्याविष्कार.
हिंदी भाषा राष्ट्र की भाषा, प्रजातंत्र के शास्त्र की भाषा. हिंदी भाषा राष्ट्र की भाषा, प्रजातंत्र के शास्त्र की भाषा. देवनागरी लिखनी भाषा, जन जन के मन की अभिलाषा. हिंदी भाषा राष्ट्र की भाषा, प्रजातंत्र के शास्त्र की भाषा. भारत की सारी भाषाएं इस भाषा की बहनें हैं. भारत की सारी भाषाएं इस भाषा की बहनें हैं. राष्ट्रभाषा का तिलक शोभित इसके गहने हैं. पढ़े वही जो लिखे, सुने वही जो लिखे. पढ़े वही जो लिखे, सुने वही जो लिखे. ये विशेषता हिंदी ने पाई है. संपूर्ण राष्ट्र के जन मन में हिंदी से एकता आई है. हिंदी भाषा राष्ट्र की भाषा, प्रजातंत्र के शास्त्र की भाषा.
मित्रांनो, नूतन कन्या प्रशालेतील आमच्या विद्यार्थिनींनी हिंदी दिनाचे महत्त्व सांगणारे नृत्य या ठिकाणी सादर केले. तुम्हाला हा नृत्य प्रकार कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. मित्रांनो, पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.